पहिले नाली पाईप. बरोबर आहे, है ना? तुमचं म्हणणं तेच आहे ना?
आणि भाऊ, बडी सडक सारखा रोड झाला पाहिजे.
हो, तसंच होईल.
बडी सडक सारखा झाला.
काही चुकलं तर माझा कान धर. काही चुकलं ना, बस ते माझा कान धरतील. जर थोडंही जर चूक केल्या काही नाही, नाही, हे आता आता तुम्हाला हे समजणार.
मटेरियल टाकलं. काहीच नाही टाकले.
का रे?
डीएलसी चालू आहे.
नाही नाही, हे ऐका, हा रोड नाही हा. हा आता त्याच्यावर तीन चार किती लेअर येणार आहे?
दोन लेअर.
दोन लेअर. एकदा डीएससी येईल पहिलं, नंतर मग बेड होईल, नंतर त्याच्यावर रोड होईल. हा, मग नंतर कॉन्क्रीट येईल.
साहेब, त्यांनी गार्डर बिडर आणलं बिडलं की फायनल करायला आणलं होतं सामान गिमान, मशीन बिशीन सगळे.
नाही नाही, तुम्हाला त्याचं ज्ञान नाही ना.
विचार, गल्लीचे लोक, गल्लीचे लोक.
हो, इथं आणले होते.
सामान आणलं होतं.
कुठे वापरले?
आम्ही अडील.
तुम्हाला त्याचं ज्ञान नाही. त्याच्यामध्ये तो तो रफ कॉन्क्रीट करावं लागतं ना. नाही, बरं, रफ कॉन्क्रीट करणार ना.
आमदार खोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून जालन्यासाठी मंजूर झालेली 68 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांना सुरुवात. जालना शहरातील अग्रेसन फाउंडेशन ते बडी सडक व्हाया हमीद चौक दरम्यान सिमेंट रस्त्याच्या कामाला सुरुवात. 2 कोटी 15 लाख रुपयांच्या रस्त्याच्या कामाचे आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते भूमिपूजन. जालना शहरातील अग्रेसन फाउंडेशन ते बडी सडक व्हाया हमीद चौक दरम्यान सिमेंट रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. 2 कोटी 15 लाख रुपयांच्या रस्त्याच्या कामाचे आज दिनांक 25 बुधवार रोजी दुपारी 3 वाजता आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. खोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून जालन्यासाठी मंजूर झालेल्या 68 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांना आज सुरुवात झाली. भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आमदार खोतकर यांनी जालन्याच्या विकासासाठी 68 कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, निवृत्त सरकारी वकील अंबादासराव खर्डेकर यांच्यासह स्थानिक नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मी कालच बैठक घेतली आयुक्त महोदयासोबत, पाणी पुरवठ्याच्या सर्व अधिकाऱ्यांसोबत आणि घेतलं. त्यांना सांगितलं, ते काम सिव्हिल वर्क आहे आणि सिव्हिल वर्क कामाला थोडासा अवधी लागतो. मी त्यांना विनंती केली की तुम्ही एजन्सी जास्तीत जास्त मजूर वाढवा, हे काम कसं लवकर होईल. ते मी काही जरी केलं तर हे काम 6 महिन्याच्या आत पूर्ण होणार नाही. तर मी म्हटलं, ठीक आहे, काय हरकत नाही. आपण अजून चार इतके वर्ष आपण या ठिकाणी थांबलो, अजून 6 महिने काही आपल्याला थांबायला अडचण नाही. मी तुम्हाला शब्द देतो की येणाऱ्या 8 महिन्यामध्ये तुम्हाला कमीत कमी रोज नाही पण एक दिवसात तरी पाणी द्यायचं वचन अर्जुन खोतकरांनी दिलेलं आहे. ते वचन मी निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करणार आहे. हा शब्द माझा तुम्हाला आहे.